Audio Jungle. Audio Jungle. Jail road police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजल्यापासून ते सहा वाजून वीस मिनिटाच्या सुमारास बुधवार बाजार सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजता. फिर्यादीचे नाव श्रीनिवास लक्ष्मीनारायण येमूल, वयवर्ष छप्पन्न, राहता सहाशे सत्तेचाळीस साखरपेठ, बुधवार बाजार सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल चौदा हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये, त्यात एक विवो टी टू एक्स कंपनीचा मोबाईल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे वरील ठिकाणीहून शांती चौककडे जाणारे सार्वजनिक रोडवर मॉर्निंग वॉक करत असताना मागून एक इसम एका अज्ञात रिक्षातून येऊन फिर्यादीचे कानाला लावलेले नमूद वर्णनाचा फोन हिसका मारून जबरदस्तीने ओढून चोरून नेला आहे. म्हणून तपास सोलापूर पोलीस निरीक्षक सोनवणे हे करीत आहेत.